आज आम्ही सर्व आदिवासी विभागातले कार्यकर्ते शासकीय आश्रमशाळा सोमतवाडी ही पाठीमागेची शाळा ही मुलींची शाळा आहे. ही आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत सुरू होते. तिथं पाचशे पंचावन्न मुली जुन्नर, आंबेगाव या तालुक्यातील या ठिकाणी शिकतायत. तीस तारखेला या ठिकाणी मुलींच्या जेवणामध्ये राजम्याची भाजी होती, ती सेंट्रल किचन मधून बनवून आणली होती. तिच्यामध्ये आळई सापडल्या होत्या. त्याच्या बातम्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून प्र प्रदर्शित झाल्या होत्या. परंतु काल दैनिक पुढारी आणि अजून एका पेपरला बातमी आली का राजम्याच्या जेवणामध्ये त्या भाजीमध्ये आळई नव्हती, तर राजम्याचा फुटलेला अंकुर होता. ही अतिशय क्लेशदायक मनस्ताप देणारी बातमी जेव्हा पुढारी पेपरला आम्ही वाचली आणि ही बातमी या शाळेचे जे काही मुख्य आहेत प्रकल्प अधिकारी यांनी ती बातमी सकाळ पेपर पुढारी पेपरला दिली होती आणि तशी ती बातमी वाचल्यानंतर सगळ्यांचा मनस्ताप झाला. आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो. आल्या आल्या या ठिकाणी आम्हाला हा गेट बंद केला. हा गेट कधी बंद नसतो. गेट बंद केला, सांगितलं तुम्ही आत येऊ शकत नाही. आणि बरेच टाळाटाळ केल्यानंतर या शाळेच्या मुख्याध्यापिका ज्या गर्जे मॅडम आहेत त्यांनी अहवाल वरिष्ठ कार्यालयाला दिला की तीस तारखेला जे जेवण आलं, राजम्याची भाजी आली, त्या भाजीमध्ये आळी होत्या म्हणून ते जेवण न देता दुसरी भाजी मुलींना दिली. असा स्वयंस्पष्ट अहवाल वरिष्ठ कार्यालयाला दिला असून देखील पत्रकारांची दिशाभूल करणारे किंवा जी काही समिती इथं चौकशी समिती आली होती तिनं चुकीची माहिती ही पेपरवाल्यांना दिली आणि एवढे पत्रकार, आदिवासी कार्यकर्ते, शाळेतल्या मुली एवढ्या खरं बोलत असून त्यांना खोटा पाडण्याचा प्रयत्न केला. म्हणून ही बाब तात्काळ आम्ही तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या कानावर देखील घातली. त्यांनी देखील दूरध्वनीवरून या ठिकाणी फोन केला आणि हा अहवाल आम्हाला मिळालेला आहे. म्हणजे वरिष्ठ कार्यालय जे आहे हे आदिवासी जनतेची फसवणूक करतंय, पिळवणूक करतंय. आदिवासी जनतेला, जनते मुला मुलींना चुकीच्या पद्धतीने अन्न खायला घालतंय, आळे असलेलं अन्न खायला घालतंय. आता ही बाब उघडकीस आली म्हणून, परंतु अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या या गेटच्या आतमध्ये प्रत्येक शाळेमध्ये दडलेल्या आहेत. या निमित्ताने माझा इशारा आहे, आदिवासी समाज जागृत आहे, आपण नीट वागा, भानावर येऊन वागा. शासनाने जो पगार दिलाय त्या पगाराचे जे काय ते आपण काम करा. उगा चुकीच्या पद्धतीने जर आदिवासी मुला मुलींच्या जीवनाशी खेळाल तर भविष्यामध्ये तुम्हाला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे आपल्याला या निमित्ताने आवाहन करणार आहे. वरिष्ठ कार्यालयातले जे काही आयुक्त आहेत, कमिशनर, त्यांनी देखील सकारात्मक आपल्याला प्रतिसाद दिला होता. अप्पर आयुक्तांनी देखील सांगितले का उद्या या ठिकाणी I S दर्जाचे जे काही डहाणूचे प्रकल्प अधिकारी आहेत ते सुद्धा इथं येणार आहेत. आमची एकच मागणी आहे की हा अहवाल दडपण्याचा ज्यांनी प्रयत्न केला जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला, जे जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची या निमित्ताने मागणी आहे.